प्रत्येक भागातील जमीन वेगळी असल्यामुळे वेगवेगळी पिके घेण्यात येतात. यासाठी आपण घेत असलेल्या पिकांना अनुसरून पूरक व्यवसाय निवडणे गरजेचे आहे. शेती हा आपला कणा असून शेतकरी केंद्रबिंदू मानून कृषी नियोजन करण्यात येईल, असे प्रतिपादन कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आज येथे केले. सायन्सकोर मैदान येथे आजपासून सुरू झालेल्या कृषी विकास परिषद व प्रदर्शनीचे उद्घाटन कृषी मंत्री ॲडव्होकेट श्री. कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. कृषी विकास परिषद व प्रदर्शनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधुनिक शेतीविषयी माहिती मिळेल. याच धर्तीवर अन्य जिल्ह्यातही अशा स्वरूपाच्या प्रदर्शनीचे आयोजन करण्यात येईल. याबाबत शेतकऱ्यांच्या सूचना विचारात घेऊन तंत्रज्ञानाने कितीही प्रगती केली तरी शेतीमध्ये मनुष्यबळाला पर्याय नाही. नवीन एआय तंत्रज्ञानामुळे शेती अधिक फायदेशीर ठरावी, अधिक उत्पन्न अल्पावधीत घेता यावे यासाठी नवीन तंत्रज्ञान मदतनीस ठरेल. कृषी विद्यापीठामार्फत उत्कृष्ट वाण निर्मितीसाठी प्रयोग करण्यात यावे. शेतकरी खऱ्या अर्थाने समाधानी होण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्नशील आहे, असेही ते यावेळी म्हणाले.
खरं म्हणजे जी एक्झिबिशन होतात, ही प्रदर्शनं होतात, याचा मुख्य हेतू या ठिकाणी शेतकऱ्यांनी यावं, आपल्या डोळ्याने बघावं काय प्रगती चालली आहे, कुठल्या फार्मर प्रोड्युसर कंपनीने काय प्रॉडक्ट लॉन्च केलेलं आहे, शेतीमध्ये उत्पादनं कशी निर्माण केली आहे, ऑर्गॅनिक शेतीमध्ये प्रोडक्शन कसे आहेत, शेतीमध्ये भाजीपाला कुठल्या प्रकारचा या ठिकाणी निर्माण केला जातो, वेगळ्या वेगळ्या प्रकारची मिलेट्स कसे आले आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या औषधाच्या कंपन्या आल्या आहेत, मशिनरीच्या संदर्भात ट्रॅक्टरच्या कंपन्या आहेत, वेगळ्या मशिनरी आल्या आहेत, रोबोट आले आहेत, हे सगळं आपल्या निदर्शनामध्ये यावं.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.